तर मित्रांनो, आपण आलोय सध्या मार्केटला. हाय आपल्या सोबत. कालचे कांदे भरले होते, मार्केटला घेऊन आलोय.
चिखल बघा म्हणा.
आणि आमचं मार्केट म्हणजे आमचं नाही, शिरसगावचं आहे. नाही, शिरसगावचं मार्केट आहे. चांगलंच तसं म्हणायला.
थोडा चिखल आहे.
हा, थोडासा चिखल आहे, जास्त नाही, थोडासा चिखल आहे, थोडा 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 असतो ते, थोडासा आहे.
थोडा थोडा हे बघून घ्या तुम्ही.
हा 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 थोडं चालूच असते त्याला. मित्रांनो, तुमचा भाऊ आला मार्केटवरून घरी. मार्केटमध्ये तुमच्या भावाने जास्त काही शूट नाही केलं यार. त्या मायला काय होतं तिथे शूट करायसारखं, भली चिडचिड, त्याच्यात तर डोकं उठलं. त्यांनी आमच्या गाडीच निलावच केलं नाही राव, आधी सोडून दिल्या. चिखलामध्ये उभे होतात, काय झालं मग? हां, आम्हाला परत मग तिकडे घ्यावं लागलं त्याच्या मायला ते सिमेंटच्या कॉन्क्रीटवर. मग त्याच्यानंतर निलाव झाला ना, मग जे आहे तिथे टाइमपास आणि तेन तेन मग तुमच्या भावाने शूटच नाही केलं राग राग. तुमचा भाऊ आलाय डायरेक्ट घरी. घरी आलाय. यांची अवस्था जरा जास्तच बिकट झाली. पाणी पाजायला नाही आला, मग पाणी बिणी पाजून मग यांना सडकी लावायचं नियोजन करायला लागलं. कुठे बा कशी पडेल. हां, हेच म्हणत होतो मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला. मायला खाती नाही पिती नाही वेच्या आयला नखरे. हं हां, फोड डारकाळ फोड तू आय घाल. बाबा बाबा बोलायला नको लो मला, दलिंदर जातीचं. हे बाय पाय नाही ही कुटी, ही कुटी. हे फुसफुस काय करायला? मारीन बेटा मारीन. खौफ होना चाहिए. यांना घेऊन जातो मी आता. स्टुडिओची चावी बी नाही आणली मी नेमकं सोबत, मध्ये काही काढायचं नाही आपल्याला. Okay, done done. मित्रांनो, तुमच्या भावानी ना खताची बाण टाकले, तुमच्या भावानी एकट्याने टाकले, एकट्याने. हे सोपं नाही भाऊ. आणि तुमचा भाऊ चालला यांना सगळ्याला घेऊन आता खत टाकायला. मंडळी, मी ना यांना सडकी लावलंय बरं का, आणि गोण्या गाडीवर आहे, इथं फट्टा आतरून घेतलाय. त्याच्यानंतर यांना सगळ्याला बांधलंय. एक काम नसतं आपल्याकडे, मल्टिपल काम असते. मित्रांनो, फायनली आपलं खत मारायचं ओके झालंय, ओके ओके झालं. इथं खत मारीत होतो आपण. ओके काम केलं तुमच्या भावाने. आणि भुईमुग कसला दिसतो आपला, कसला म्हणजे कस काय दिसतोय हे क्वालिटी भैया. काम करना पडता काम, हम्म, सोपं ना असंच थोडी आला तो. पाळ्या घालेली निंदेली, सोपं नाही. निंदेल गवत तुमच्या भावानं उचलेली. हे काम करतो तुमचा भाऊ काम, असंच थोडी आलं. खत मारायचं ओके झालंय.
पूर्ण ओके झाले. आता आपण चाललोय जनावरांसाठी गिन्नी आणायला. गिन्नी काय फक्त आदित्य डेअरीकडेच आहे का? आपल्याकडे बी आहे ना? हं? सोपं आहे का? हा, कमी थोडंसं पण हाय. नाही, असं नाही, हाय आपल्याकडे बी आहे. आणि आपण चाललोय सध्या तेच आणायला. मित्रांनो, पलटीनं चालायला खरंच एक अलगच मजा आहे यार. काय क्वालिटी गाडी, क्वालिटी. आला तू ब्लॉगमध्ये, आला ब्लॉगमध्ये. हा? कोण कोणीकडे यालता? आणि मित्रांनो, तुमचा जाऊ सध्या लईच केस बी लईच विचित्र होईल, मला माहिती आहे, पण मग काय करते आता, अभी सुधारेंगे उसको. आता घरी जावं लागन, हातपाय बितपाय जावं लागतील, पण पहिले जनावरांचं उरकावं लागन ना. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगितो, मी ना गिरणी गवत घेऊन आलोय बरं का. आलोय मी घरी आलोय. मित्रांनो, मी जस्ट आत्ता पाहिलंय, आपले फायनली चारशे के चारशे सबस्क्रायबर पूर्ण झाले. तुमचा कृपा आशीर्वाद जर राहिला तर चारशे पुढे के बी लागून जाईन. <laughs> करत जावा सबस्क्राईब, करत जावा शेअर बी करत जावा व्हिडिओ. चांगलं म्हणजे कसं फैलं ना आपली फॅमिली, फॅमिली बडी हो जाएगी, फॅमिली फॅमिली. तर मग पाठवत जाऊ कोणाला, तुमचे जोडीदार, मित्र, दोस्त, चड्डीतले दोस्त, म्हणजे ते चड्डी बड्डी नाही राहत का लहानपणीचे दोस्त, त्यांना पाठवत जावा की सबस्क्रायबर वाढतील माहिती एवढे. डॉलर डॉलर कमाने क्या मग डॉलर.